नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे नांदेड जिल्ह्यातील उमरी तालुक्यातलं गोळेगाव या गावात संजीवनी नावाची तरुणी राहत होती. तिचं लग्न वर्षभरापूर्वीच सुधाकर नावाच्या तरुणासोबत झाले होते. लग्न झाल्यावर तिचं आयुष्य एका नव्या वळणावर आलं होतं, पण तिच्या मनातून अजूनही जुनं प्रेम धगधगत होतं. कारण लग्नाआधी संजीवनी एका मुलावर जीवापाड प्रेम करत होती. त्याचे नाव लखन भंडारे होते. तिच्या गावाजवळच बोरजुन्नीचा राहणारा होता. त्या दोघांचेही प्रेमसंबंध घरच्यांना समजले होते, पण त्यांचा घरच्यांना नकार होता. घरच्यांनी त्यांना समजावले आणि त्यांचे प्रेमसंबंध तोडले. संजीवनीच्या घरच्यांनी तिचं लग्न दुसऱ्या व्यक्तीसोबत लावून दिलं, पण तरीही लग्नानंतर संजीवनी आपल्या प्रियकराला विसरली नव्हती. ते दोघे लग्नानंतरही लपून छपून भेटतच होते. पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा दिवस होता. संजीवनीच्या घरातील लोक काही कारणाने बाहेर गेले होते, म्हणून संजीवनीने प्रियकराला घरी बोलावून घेतले. आता दोघेही एकमेकात पूर्ण हरवले होते. संजीवनी आणि तिचा प्रियकर दोघेही शरीर संबंधात मग्न झाले असताना अचानक सासरच्या घराचं दार उघडलं आणि सासरची मंडळी घरामध्ये शिरली. पण घरात शिरताक्षणी जे दृश्य पाहिलं तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. संजीवनी आणि तिचा प्रियकर नग्न अवस्थेत त्यांनी पाहिलं. सासरच्यांनी खूप गोंधळ घातला. संजीवनीला व तिच्या प्रियकराला काहीच समजेना झालं. पळून जायचा मार्गही सुचेना. घराची इज्जत धुळीस मिळवली असा सासू सासऱ्यांनी आक्रोश केला. नवऱ्याने मात्र चिडून संजीवनीच्या वडिलाला म्हणजेच आपल्या सासऱ्याला मारुती सुरणे यांना फोन केला आणि घडलेला सर्व प्रकार सांगितला. काही वेळातच गावात खळबळ उडाली. मारुती भाऊ माधव आणि वडील लक्ष्मण हे तिघंही संतापले. थेट मुलीच्या सासरी पोहोचले आणि आपल्या मुलीला रंगेहात पकडले. सासरच्यांनी संजीवनीच्या वडिलांना खूप काही बोलले. मान खाली घालून ह्या मुलीचे वडील अपमान सहन करत होते, कारण त्यांच्या मुलीची चुकी होती. त्यांच्यासमोरच सासरच्यांनी संजीवनी आणि प्रियकर लखनला घराबाहेर काढलं. तुमच्या मुलीला तुमच्यासोबत घरी घेऊन जा, आम्हाला तिच्यासोबत कुठलंही नातं ठेवायचं नाही. सासरचे लोक आणि नवरा देखील म्हणू लागला, अशा मुलीसोबत संसार करू शकणार नाही, तुम्ही लगेच हिला इथून घेऊन जा. मुलीचे वडील सासरच्यांची माफी मागत होते, पण त्यांचं कुणीच ऐकत नव्हतं. आपली इज्जत आपल्या मुलीनं घालवली, आता या मुलीमुळे ताट मानेनं जगता येणार नाही, असं म्हणत संतप्त वडील आपल्या मुलीवर आणि तिच्या प्रियकरावर धावून गेले. त्यांनी दोघांनाही मारहाण करायला सुरुवात केली. त्यांच्या मारहाणीने दोघेही बेशुद्ध होण्याच्या अवस्थेत आले. अगोदरच सासरच्या लोकांनी सुनेचा व तिच्या प्रियकराचा हात दोरीने घट्ट बांधून ठेवला होता, जेणेकरून ते पळून जाऊ नये. आणि त्याच अवस्थेत मुलीच्या माहेरचे लोक त्यांना घरी घेऊन निघाले. पण वडिलांना मात्र अपमान सहन झाला नव्हता. त्यामुळे रागाच्या भरात रात्रीच्या अंधारात फरकाळा शिवारातल्या खोल विहिरीपाशी सगळ्यांनी मिळून या दोघांना ओढून नेलं.
संजीवनीच्या डोळ्यातून पाणी येत होतं. ती माफी मागत होती. लखन दयेची याचना करत होता. पण संतापाने अंध झालेल्या बापाने आणि कुटुंबाने क्षणाचाही विलंब केला नाही. त्यांच्या रागामुळे एका जोरदार धक्क्याने विहिरीत ढकलून दिलं. आणि क्षणातच सगळं शांत झालं. विहिरीच्या काळोख्या पाण्यात दोन जीव गडप झाले. सकाळी पोलिसांना ही संपूर्ण माहिती मिळाली. पण त्याआधीच एक धक्कादायक गोष्ट घडली. वडील मारुती सुरणे हे स्वतःच उमरी पोलीस ठाण्यात गेले. थरथरत्या आवाजात ते म्हणाले, मी माझ्या मुलीला आणि तिच्या प्रियकराला मारलं आहे. आम्हाला मुलीची लाज वाटली म्हणून हे मी कृत्य केलं आहे. मी दोघांनाही संपवलं आहे. पोलिसांनी ताबडतोब घटनास्थळी धाव घेतली. विहिरीतून दोन्ही मृतदेह बाहेर काढले. आणि त्यानंतर गावात एकच खळबळ उडाली. पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केला आणि मारुती सुरणे, त्याचा भाऊ माधव, वडील लक्ष्मण यांना अटक केली. दोन तरुण जीव गमावले, एक कुटुंब तुरुंगात गेलं. प्रेम हे कुणावरही जडू शकते, पण एकदा का लग्न झालं की ते नातं फक्त दोन व्यक्तीमधलं राहत नाही, तर दोन कुटुंबाशी जोडलेलं असतं. लग्नानंतरही पहिलं प्रेम टिकवून ठेवणं म्हणजे स्वतःचं आयुष्य धोक्यात घालणं आहे. कुटुंब, समाज आणि आपल्या जीवनसाथीचा विश्वासही तोडणं म्हणजे खूप मोठा धोका आहे. लग्नानंतरही त्या नात्याला लपवून चालू ठेवणं ही खूप मोठी चूक संजीवनीने केली आणि त्याचे परिणाम तिला आणि तिच्या प्रियकराला शेवटी जीव गमवावा लागला. कुटुंबाला देखील तुरुंगात जावे लागले. दोन कुटुंब उद्ध्वस्त झालं. लग्न करण्यापूर्वी नीट विचार करूनच लग्न करावे. अन्यथा याचे परिणाम भयंकर होतात. पण समाजाच्या लाज या खोट्या संकल्पनेने दोन तरुणांचा जीव घेतला, ही किती दुर्दैवाची गोष्ट आहे. समजूत काढण्याऐवजी जीव घेण्याचा मार्ग निवडणारे खरे गुन्हेगार ठरतात. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.